नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीपूर्वी संकलित मूल्यमापन चाचणी 1 झालेली आहे. या चाचणीचे गुण चॅटबॉटवर नोंदविण्यासंदर्भातचं एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. काय दिलेलं आहे या परिपत्रकामध्ये, याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र, पुणेतर्फे हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे 11 नोव्हेंबर 2024 रोजी. प्रति दिलेले सर्व अधिकारी वर्ग. विषयामध्ये काय दिलं आहे बघा. संकलित मूल्यमापन चाचणी 1 pat-2 Maharashtra या चॅटबॉटवर गुण नोंदविण्याबाबत दिनांक 24 सप्टेंबर 2024चा संदर्भ दिलेला आहे. इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांकरिता pat-2 या परीक्षेचं आयोजन दिवाळीपूर्वी दिनांक 22 ते 25 जुलै 2024 दरम्यान करण्यात आलेलं होतं. भाषा, गणित व इंग्रजी या तीन विषयाचा समावेश यामध्ये होता. तर चॅटबॉटवर या चाचणीचे गुण भरायचे आहेत. pat-2चे गुण नोंदविण्याकरिता चॅटबॉटवर दिनांक 11 नोव्हेंबर 2024 ते 26 नोव्हेंबर 2024 पर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. गुणांची नोंद करण्याकरिता सदर लिंक देण्यात आलेली आहे. ज्या शिक्षकांना गुणांची नोंद करताना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतो, त्यांच्याकरिता गुगल लिंकवर जाऊन दिलेल्या प्रतिसाद नोंदवायचा आहे. राहुल रेखावार, संचालक यांच्या सहीनिशी हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. चॅटबॉटवर प्रत्यक्ष गुण कसे भरायचे याचा लाईव्ह डेमो व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.